मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni. आज जरा मनातलं बोलायला आलोय. बीडच्या प्रकरणामध्ये व्हिडिओ पडला की मुंडेंचं समर्थन करू नका, मुंडेंच्या बाजूनी बोलू नका, तुमच्या मैत्रीत दिसते. अहो काय लावलंय? धनंजय मुंडे आणि मी समर्थन करणे हा प्रकार शक्यच नाही, शक्यच नाही. काय आहे की आपल्याला हवं ते वाक्य माझ्या तोंडी यावं अशी ज्यांची अपेक्षा असते त्यांना वाटत असतं की हा धनंजय मुंडेचं समर्थन करतोय, हा अमक्याचं समर्थन करतोय. बीडच्या प्रकरणामध्ये सत्य समोर येणं आवश्यक आहे, आपल्याला हवं ते नाही. कधी कधी काय असतं ना, जे आपण बघत असतो ते प्रत्येक गोष्ट दिसणारीच बघतो असं नाहीये. जगात अनेक गोष्टी घडत असतात, त्या आपण बघतो असं नाही. अशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्या दृष्टीस पडत नाहीत, पण जगात त्या अस्तित्वात असतात. मी इनव्हिजिबल गोष्टीविषयी बोलत नाहीये, मी विजिबल गोष्टीविषयी बोलतोय. लक्षात घ्या, ज्या ज्या घटनाचक्राला आपण बघत असतो त्या घटनाचक्रामध्ये आपल्याकडून जे सुटलंय किंवा जे मला दिसलंय ते मांडण्याचा प्रयत्न असतो. उगीच कोणाचं समर्थन करणे, कोणाची बाजू घेणे याचा काही संबंध येत नाही, काहीही. आणि प्रश्न आहे धनंजय मुंडेंच्या बाबतीतला, तर धनंजय मुंडेंच्या विषयात मी काय काय बोललोय आणि त्यामुळे धनंजय मुंडे माझ्याशी काय काय बोलले हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. कारण माझे आधीचे व्हिडिओ बघायचे नाहीत, आत्ताच्या व्हिडिओवर बोलायचं ही लोकांची सवय लागलेली आहे. त्याच्यामुळं मला खुलासा करण्याची गरज नाहीये मी धनंजय मुंडेचं समर्थन करतोय की विरोध करतोय. अहो, ज्या भगवानगडांनी पंकजा मुंडेंना राजकारणी म्हणून नाकारलं, आता भगवानगडावर राजकारण होणार नाही म्हणून सांगितलं, गोपीनाथ गडावरून राजकारण होईल असं सांगितलं, त्या महंतांनी धनंजय मुंडेच्या पाठीमागं राजकारणी म्हणून उभं राहण्याचा निर्णय घेतला. मी हे मांडत होतो, मी हे मांडतोय. म्हणजे महंत पंकजा मुंडेंच्या विषयात वेगळा न्याय लावतात, धनंजय मुंडेंच्या विषयात वेगळा न्याय लावतात. हा प्रकार फार महत्वाचा आहे. आणि मी हे सांगितलंय की धौम्यगड, अपभ्रंशित धुम्यागड ते भगवानगड असा प्रवास आहे आणि धौम्यगड हा राजकारणात होता. मी ज्या वेळेला पंकजा मुंडेंना सभा घ्यायला परवानगी नाकारली तेव्हा धन भगवानगड हा राजकारणाशी संबंधित आहे हेच म्हणालो होतो. माझ्या हवं तर लिंक सगळ्याला देईन त्यावेळेला मी, कारण त्यावेळेला मी लिहित होतो, बोलत नव्हतो. भूमिका तीच आहे, भूमिकेत बदल नाही आहे. ज्या गोष्टी आपण क्षणिक गोष्टी बघत जातो, एक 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 घटना एक घटना एक घटना अशा बघत जातो आणि त्यावर व्यक्त व्हायला लागतो. अशा एकेका घटनावर व्यक्त होऊन नाही हो जमत, एकेका घटनावर व्यक्त होऊन नाही जमत. या सगळ्यांची एक साखळी मांडावी लागते आणि त्यावर व्यक्त व्हावं लागतं.
आणि माझा प्रयत्न हा आहे की या सगळ्या साखळीला पूर्ण करून तुम्हाला काही विषय मांडला जावा. आता एक व्हिडिओ आमच्या राऊत बाबांचा व्हायरल होतोय. मी राऊत बाबांचा प्रचंड आदर करतो, मी स्पष्ट सांगतो, मी त्यांच्याविषयी प्रचंड आदर ठेवून आहे. एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जरा ऐकूया तो राऊत बाबांचा व्हिडिओ.
माळ घातलेले त्या हरामखोरांनी स्वतःला वारकऱ्याच्या कुळाचं मानावं. वारकऱ्याच्या, तो वारकरी आहे, तो दुसऱ्या कुठल्याच जातीचा नाही. जर माळ घातलेली असेल तर तो काय आहे? वारकरी आहे, वारकरी. अरे लाज वाटते. कित्येक अशा प्रकारचे पिठावर अधिष्ठित असलेले स्वतःला वारकरी न मानता कुठल्या तरी अशा प्रकारच्या समाजाचे मानून त्याचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतात. याच्यासारखी दैनंदिन निंदनीय अशा प्रकारची दुसरी त्या वारकऱ्याच्या दृष्टीनं कुठलीच वस्तू नाही. ज्ञानोबाराय तुकोबाराय यांचे तुम्ही अनुयायी आहात, तुम्ही वारकरी आहात, वारकरी. आणि वारकऱ्याचं सगळं जग अशा प्रकारचं संबंधी आहे.
ऐकला? आता काय आहे, राऊत बाबांचा हा व्हिडिओ घ्यायचा, उचलायचा आणि कोणत्याही माणसाने पोस्ट करायचा. आता मी तुम्हाला राऊत बाबांचा व्हिडिओ कसा कसा लागू होतो आणि कोणासाठी लागू होतो हे दाखवतो. पहिल्यांदा आपण ऐकूया जे न्यायाचार्य असं पदवी असलेल्या नामदेव शास्त्रींनी काय विधान केलंय ते ऐकूया, मग राऊत बाबाचा व्हिडिओ ऐका.
अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या त्रेपन्न दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना.
कित्येक अशा प्रकारचे पिठावर अधिष्ठित असलेले स्वतःला वारकरी न मानता कुठल्या तरी अशा प्रकारच्या समाजाचे मानून त्याचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतात. याच्यासारखी दैनंदिन निंदनीय अशा प्रकारची दुसरी त्या वारकऱ्याच्या दृष्टीनं कुठलीच वस्तू नाही.
ऐकला? म्हणजे राऊत बाबा नामदेव शास्त्रीसाठीच बोलले असा त्याचा अर्थ होतो. झालं. आता राऊत बाबाचाच आणखी एक व्हिडिओ आणखी एक व्हिडिओ तुम्हाला त्याच्या आधी ऐकवायचा आहे, तो ऐका.
माळ घातलेले त्या हरामखोरांनी स्वतःला वारकऱ्याच्या कुळाचं मानावं. वारकऱ्याच्या, तो वारकरी आहे, तो दुसऱ्या कुठल्याच जातीचा नाही. जर माळ घातलेली असेल तर तो काय आहे? वारकरी आहे, वारकरी. अरे
ऐकलं? म्हणजे राऊत बाबा हे नारायणगडाच्या महंतांसाठी बोलले असा त्याचा अर्थ होतो होतो ना? म्हणजे राऊत बाबांचा कधी काळी झालेला एक व्हिडिओ तो उचलायचा आणि आपापल्या विचारधारेच्या समर्थकांनी तो तो चिकटवायचा. ही हाच धंदा आतापर्यंत चालू आहे, हाच धंदा आतापर्यंत चालू आहे. म्हणजे मग नारायणगडाचे महत्व महंत जरांगेंचं समर्थन करतात तर भगवानगडाचे महत्व धनंजय मुंडेंचं समर्थन करतात. मग राऊत बाबा दोघांनाही बोलले का? असं दोघांच्याही समर्थकांना आणि विरोधकांना वाटत असतं. म्हणजे मुंडेंच्या समर्थकांनी राऊत बाबाचा व्हिडिओ तो नारायणगडाच्या महंतांच्या विरोधात होता म्हणून दाखवायचा, तर जरांगेंच्या समर्थकांनी हाच व्हिडिओ नामदेव शास्त्रीच्या विरोधातला होता म्हणून वापरायचा. अहो, राऊत बाबा आपलं मत व्यक्त करत होते. प्रासंगिक स्वरूपात बोलणे आणि प्रासंगिक स्वरूपात त्याला मांडणे हा ही आपल्याकडची सवय लागून गेली आहे, ही आपल्याकडची सवय लागलेली आहे. आपला प्रॉब्लेम कुठे आहे माहित आहे? आपण सगळ्या घटनांना जोडून बघत नाही, अजिबात बघत नाही. मी कोणत्याही मारामारीचं, खुणाचं समर्थन करत नाही. फ्रॉम the day first, पहिल्या दिवसापासून मी हे सांगत आलोय की संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे. एखाद्या प्रासंगिक घटनेचा एवढा क्रूर बदला घेता येत नसतो, तो घेऊ नये. आणि मारामारी मारामारी जी म्हणताय ना, ती काय होती ती बघा, बघितलंय? या मारामारीचा एवढ्या क्रूर हत्येमध्ये बदला घेण्यासाठीचा प्रकार जो होतोय ना, आक्षेप तिथं आहे. एक दोन प्रसंग मारामारीचे होतील आणि बदला म्हणून खून घ्यायचा, खून करायचा, जीव घ्यायचा, ही जी जीवघेणी पद्धत महाराष्ट्रात चालू आहे ना, आणि नाहीतरी अशा स्वरूपात जीव, अहो संतोष देशमुख बिचारे जीवे मारले गेले, असे किती मारले जातात, अशा किती लोकांचा चारित्र्याचा, व्यक्तिमत्वाचा खून केला जातोय. तर संगीता वानखेडे भूमिका का मांडतायत, भूमिका मांडतायत. एक बाई न पटणारे विषय युट्यूबवर येऊन बोलते आणि ज्यांना पटत नाहीत ते बाईच्या चारित्र्याचा खून करतात, तो चारित्र्याचा खून करतात. लेकीनी काय गुन्हा केलाय त्या बाईच्या? काय गुन्हा केलाय लेकीनी त्या बाईच्या? लेकींच्या वरती वाईट वाईट बोलत राहतात. अहो, आपल्या समाजाची एक लेक आहे, याची जाणीव पण तुम्हाला नाही राहत का हो? याची जाणीव पण नाही राहत का की तुम्ही घर बसल्या संध्याकाळच्या वेळेला जो विचार करताय तोच विचार समोरचा माणूस करणार असेल तर ग्रेट आहे, नाहीतर फालतू आहे, नालायक आहे, विकल्या गेलेला आहे. याच सगळ्या वाक्याला ऐकून घ्यायचं का?
आणि असं जर करायचं असेल ना तर हे न केलेलं बरं, हे न केलेलं बरं. चा व्हिडिओ करणे, त्यावर बोलणे हे सर्वंकष गोष्टीवर प्रकाश टाकणे आहे, सगळ्यांना कळणाऱ्या गोष्टींवर प्रकाश टाकणे. आणि आम्ही सर्वज्ञ नाही आहोत की सगळं जगातलं कळतं सगळं. आम्ही काय डब्ल्यू एच ओ ला सल्लागार बनून बनलेले नाही आहोत. आम्हाला ह्याच्यातलंही कळतं, त्यातलंही कळतं, आरोग्यातलंही कळतं, सगळ्यातलंच कळतं म्हणायला आम्ही ते नाही आहोत. जे आकलन झालंय, आपल्या बुद्धीला पटलंय ते मांडणारे आहोत. या स्वरूपामध्ये जर लोक बोलणार असतील आणि अशा स्वरूपाची विधानं करणार असतील तर ती नंदनवनात मूर्खाच्या वावरतायत, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. हे प्रकरणच, कोणतंही प्रकरण, हे काय मसाजोगचं काय, कोणतंही प्रकरण आपण प्रासंगिक घटनाक्रमानुसार बघतोय, त्याच्या मागच्या पुढच्या कोणत्याही संदर्भाला हातही लावत नाही. मी नामदेव शास्त्रींनी केलेलं विधान हे गडाच्या जनुकीय पद्धतीनुसारच आहे हे बोललो. शास्त्रींनी राजकारण कितीही नाकारण्याचा प्रयत्न करून पंकजा मुंडेंच्या वरती अन्याय केला असेल तर धनंजय मुंडेंच्या बाबतीत बोलताना त्यांना राजकारणात सहभागी व्हावं लागलं, हे मी मांडण्याचा प्रयत्न करतो. धनंजय मुंडे योग्य आहेत, त्यांना त्यांच्यावर खोटा आरोप होतोय असलं काही मला मांडायचं नाहीये आणि मी त्या मताचा पण नाहीये. ज्या वेळेला धनंजय मुंडेंच्या माणसांनी करुणा मुंडेंच्या गाडीत पिस्तूल ठेवलं होतं ना, तेव्हाच मी काय व्यक्त व्हायचा झालेलो आहे. जेव्हा रेणू शर्माचे आरोप झाले होते ना तेव्हा मी व्यक्त झालो आहे. त्याला बघून घ्या, वाटल्यास हवं तर खाली लिंक टाकून देतो, पटापटापटा पिन करून लिंक टाकून देतो, बघून घ्या एकदा सगळ्या लिंक, मग तर लक्षात येईल. अहो, प्रासंगिक घटनेवर बोट ठेवून बोलणं बंद करा, एकूणच काय भूमिका आहेत ते लक्षात घेऊन बोला, एवढीच विनंती आहे. नमस्कार.